सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
Shirdi येथे व्हाॅईस ऑफ मिडियाचे राज्यस्तरीय शिखर अधिवेशन साई पालखी निवास येथे आयोजित करण्यात आले असून यावेळी पत्रकार यांची मोठी संख्या दिसण्यात आली. शिर्डी अधिवेशनात पत्रकारांची महापूर गर्दी उसळली होती. या अधिवेशनात पत्रकारांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी MIMSR वैद्यकीय महाविद्यालय, यशवंतराव ग्रामीण रुग्णालयात लातूर येथे मोफत उपचार करण्यात येणार असे वॉर्ड तयार करण्यात आले आहे. ही संघटना देशात पसरली असून हिची संख्या 3 लाख पर्यंत पोहोचली. या संघटनेचे सदस्य संख्या वाढत चालली असून या संघटनेची मागणी अशी आहे की घरकुल योजना, पत्रकार पेन्शन योजना, आरोग्य योजनेची माहिती अंमलात आणली पाहिजे. यासाठी संदीप काळे यांनी सांगितले की आपली ताकद वाढवा, पत्रकार यांनी हेवेदावे विसरून एकत्र काम केले पाहिजे. यावेळी ठाणे जिल्ह्यातील पत्रकार यांनी हजेरी लावली होती. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश मांगे, शिर्डी.
आदरणीय संजय इंगळे सर आलेले आहेत, महसूलचे सहसचिव आहेत आणि एका वेगळ्या विषयावर ते पत्रकारांच्या आपल्याशी बोलणार आहेत.